राष्ट्रवादी महिला व युवती संघटनेकडून रक्षाबंधनानिमित्त पोलीस बांधवांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त. पेण पोलीस ठाण्यात राखी पौर्णिमा साजरी. रक्षाबंधन हा भावाबहिणीच्या प्रेम, विश्वास व नात्याचा पवित्र सण आहे. याच भावनेतून पेण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला व युवती संघटनेकडून आज पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. श्रावण पौर्णिमेच्या या सणादिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची व सुखसमृद्धीची कामना करते, तर भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. परंतु कर्तव्य बजावताना अनेक पोलीस बांधव आपल्या कुटुंबियांपासून दूर राहतात. अशा वेळी त्यांना आपल्या प्रेमाचा व आपुलकीचा स्पर्श देण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी युवती अध्यक्षा मुस्कान झटाम यांनी सांगितले की पोलीस बांधव अहोरात्र आपल्या सुरक्षिततेसाठी कर्तव्य बजावत असतात. सणासुदीच्या काळातही ते कुटुंबापासून दूर राहून समाज रक्षणाची जबाबदारी पार पाडतात. त्यामुळे त्यांचा अभिमान वाटावा आणि त्यांना कुटुंबातील सदस्याची उणीव भासू नये म्हणून आम्ही हा सण पोलीस ठाण्यात साजरा केला. कार्यक्रमाला विधानसभा अध्यक्षा वसुधा पाटील, शहर महिला अध्यक्षा सुचिता चव्हाण, जिल्हा चिटणीस मीनाक्षी पाटील, शहर उपाध्यक्षा बांदिवडेकर स्वाती म्हमणकर, गीता भानुशाली, माजिदा मुकादम, नादिया कच्ची यांसह पेण तालुका राष्ट्रवादी महिला व युवती संघटनेच्या सदस्या उपस्थित होत्या.